विधानसभा निवडणुकीत एका लाखाच्या मताधिक्याचा दावा करणारे शिंदेंच्या शिवसेनेचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार अब्दुल सत्तार हे काठावर पास झाले. अवघ्या दोन हजार चारशे वीस मतांनी निवडून आल्यानंतर सत्तार यांनी ही धोक्याची घंटा ओळखत वेळीच सावध पवित्रा घेतला. महायुती सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्यानं नाराज झालेल्या सत्तार यांनी स्वतःला मतदारसंघात गुंतवून घेतलं. गेली दीड वर्ष ते मतदारसंघ सोडून फारसे बाहेर गेलेच नाहीत. आता सिल्लोड नगर परिषदेवरील वर्चस्व कायम राखत मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी ते मैदानात उतरलेत. मात्र ऐन निवडणुकीत त्यांच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे विरोधकांनाही आयतं कोलीत मिळालंय. सत्तारांच्या अडचणी कोणत्या प्रकरणामुळे वाढल्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शिवसेनेचे आमदार तथा माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सरकारी निधीतून खरेदी केलेल्या प्रत्येकी सोळा लाखांच्या दोन रुग्णवाहिका स्वतःच्या खासगी संस्थेला दिल्याचं प्रकरण समोर आलं होतं. दोन हजार चौदा मध्ये मंत्री असताना सत्तार यांनी या दोन ॲम्ब्युलन्स मतदारसंघासाठी खरेदी केल्या होत्या, पण पदाचा गैरवापर करत त्यांनी त्या स्वतःच्याच संस्थेला दिल्या. या प्रकरणी सिल्लोड न्यायालयानं पोलिसांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रगती शिक्षण संस्थांमध्ये अब्दुल सत्तार यांचा मुलगा अब्दुल समीर हे अध्यक्ष आहेत, तर अब्दुल सत्तार स्वतः सदस्य आहेत. अब्दुल सत्तार यांच्या पत्नी नफीसा बेगम या संस्थेच्या सचिव आहेत. ॲम्ब्युलन्स हे खासगी संस्थांना किंवा खासगी हॉस्पिटलला देता येत नाही असं शासनाचे निर्देश आहेत. या प्रकरणांमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक व नियोजन विभाग मंत्रालय येथील उपसचिव सर्वांनी कोणत्याच कागदपत्रांची पडताळणी किंवा तपासणी न करता सदरील दोन ॲम्ब्युलन्स मंजूर केल्या. अब्दुल सत्तार यांनी शासनाच्या संपत्तीचा अपहार केला व शासनाची आर्थिक फसवणूक केली. नॅशनल एज्युकेशन सोसायटी या संस्थेला बत्तीस लाखांच्या दोन ॲम्ब्युलन्स देण्यात आल्यात. याच प्रकरणात आमदार सुभाष झांबड यांनी सुद्धा नॅशनल एज्युकेशन सोसायटीला दोन ॲम्ब्युलन्स दिल्या होत्या. नॅशनल एज्युकेशन सोसायटी संस्थेचे अध्यक्ष स्वतः अब्दुल सत्तार आहेत. शासनाच्या आमदार निधीच्या दोन हजार अकराच्या दिशानिर्देशानुसार खासगी शैक्षणिक संस्था किंवा खासगी हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्स देता येत नाही. अब्दुल सत्तार आणि त्यांचा मुलगा अब्दुल समीर यांनी शासनाकडून ही गोष्ट लपवून ठेवली की सदरील संस्था त्यांची आहे. म्हणून अब्दुल सत्तार यांनी शासनाची दिशाभूल करून व पदाचा दुरुपयोग करून शासकीय संपत्तीचा अपहार केलाय आणि शासनाची फसवणूक केली आहे. करिता तक्रारदार व सामाजिक कार्यकर्ते गणेश शंकरलाल शंकर पेल्ली यांनी सिल्लोड पोलीस स्टेशन इथं तक्रार दाखल केली होती. सिल्लोड पोलीस स्टेशनकडून तक्रारीची दखल न घेतल्यामुळं छत्रपती संभाजीनगर येथील पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्याकडे तक्रार केली. या तक्रारीवर सुद्धा काहीच कारवाई झाली नसल्यामुळं अंततः तक्रारदार यांनी सिल्लोड फौजदारी न्यायालयामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे पंच्याहत्तर तीन या कलमानुसार याचिका दाखल केली.
या याचिकेवर सिल्लोड न्यायालयानं दखल घेऊन सिल्लोड येथील पोलीस निरीक्षक यांना एक महिन्याच्या आत आपलं म्हणणं आणि तक्रारीची सत्यताबाबत त्यांनी आपला अहवाल सादर करावा असे आदेश एक नोव्हेंबर रोजी दिलेत. आता सिल्लोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यावर आपलं निरीक्षण आणि म्हणणं न्यायालयामध्ये काय देतील याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरच हे प्रकरण नव्यानं बाहेर आल्यामुळं अब्दुल सत्तार यांची डोकेदुखी वाढणार आहे. सिल्लोड नगर परिषदेवर असलेली एकहाती सत्ता कायम ठेवून मुलाला नगराध्यक्ष करण्यासाठी सत्तार यांनी जीवाचं रान केलंय. विधानसभा निवडणुकीत काठावर निवडून आल्यानंतर गेल्या दीड वर्षापासून सत्तार हे मतदारसंघ सोडून कुठंच गेले नाहीत. बोगस मतदार, दुबार नोंदणी, बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्रांचं वाटप यावरून आधीच अब्दुल सत्तार यांना विरोधकांनी लक्ष्य केलंय. भाजपाचे नेते Kirit Somaiya पाच वेळा या प्रकरणाच्या चौकशीसाठी सिल्लोडमध्ये येऊन गेलेत. अशा वेळी रुग्णवाहिकेच्या गैरवापराच्या प्रकरणात पोलिसांना अहवाल सादर करण्याचे आदेश सिल्लोड न्यायालयानं दिल्यामुळं सत्तार यांची कोंडी होणार आहे. पोलीस नेमका काय अहवाल देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या प्रकरणाचा आगामी नगर परिषद निवडणुकीवर परिणाम होणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.